नारायणगाव, मी संजय वाजगे, नारायणवाडी येथे नर्सरी आहे आणि माझ्या नाही नाही नारायणवाडीमध्ये तर माझ्याकडे खूप दुर्मिळ अशी औषधी वनस्पती आणि जंगली झाडेची रोपे मिळतात. तर हे आहे पांढरीचे झाड, दिव्य वनस्पती म्हणून ही ओळखली जाते. घरातले वास्तुदोष, सर्प न येण्यासाठी वगैरे त्या झाडाचा उपयोग होतो आणि दुर्मिळ होत चाललेली वनस्पती आहे. हे रक्तचंदन
ओके.
आयुर्वेदिक झाड आहे आणि या झाडाची सत्तर पंच्याहत्तर वर्षानंतर खूप किंमत येते आणि दुर्मिळ होत चाललेला वृक्ष आहे. हा बिबवा, आयुर्वेदात त्याचं खूप महत्त्व सांगितलेलं आहे. नंतर ही बेडकीची वेल आहे, ही तुमची डायबिटीसवर उपयोगाची आहे. अतिबला, आपण जो नॅचरल घरात धूप जाळतो त्याचं हे ड प्रत्यक्ष झाड आपण इथे विक्रीसाठी ठेवलेले आहे. हा का हे झाड हा जंग मोठा वृक्ष होता ते.
किती मोठं होतं? मोठा वृक्ष आहे. हां.
हा काळा अंकोल, याचे आयुर्वेदिक उपयोग खूप आहेत. हा कोष्ट कोलिंजन, शरीरातील वातविकारांवर उपयोगाची. हे डाळफोडी, हे सगळे वातविकारावर उपयोगी येतात. हा दूध दूधकंद, स्तनदा मातेसाठी अतिशय उपयुक्त दूधकंद. ही काळी निरगुडी, सांधेदुखी, वातविकार त्याच्यावर उपयोगी आणि दुर्मिळ होत चाललेला झाड आहे. हे समुद्र सीता अशोक म्हणून आहे, हे शुभ पॉझिटिव्ह एनर्जी झाड म्हणून ओळखले जाते. ही सर्पगंधा वनस्पती आहे, हे निद्रानाश, तुमचे मानसिक रोग यावर तिचा उपयोग होतो. हा आहे सर्पकंद, श साप चावल्यानंतर त्याच्या विषावर प्राथमिक उपचार म्हणून याचा कंदाचा उपयोग होतो. ही शतावरी स्तनदा मातेसाठी वगैरे खूप अतिशय उपयुक्त.
वज्रदंती.
हा माका सुगंधित वनस्पती, चारोळी ही मसाल्यामध्ये वापरते. ही वज्रदंती म्हणून वनस्पती आहे, दातदुखी दाढदुखीवरही हिचा उपयोग होतो.
माक्याचा केश म्हणून उपयोग होतो.
केसांसाठी.
हां, हे आहे वेखंड, याचा लहान मुलांच्या खूप आजार व्हायरल डिसीजवर याचा वेखंडाच्या झाडाचा उपयोग होतो. हा आहे रक्तरोहिडा, कॅन्सरवर अतिशय गुणकारी विषय आहे हा. हे अनंतमूळ, हे रक्तशुद्धीकरण वगैरे आणि वास्तुदोष घालवण्यासाठी याचा उपयोग होतो. ही मिरची वेल, ही आपल्या सूज ज्या सु मुकामार सूज त्यावर उपयोगाची आहे. कापूर, याचा उपयोग वातावरण म्हणजे प्रदूषण हवेचं कंट्रोल करतो, तसेच जास्त ऑक्सिजन देणारे झाड आणि व्हायरल डिसीजपासून बरंचसं संरक्षण करतं. हा अडुळसा सर्दी ताप तो विषय. हा लेंडी पिंपळी, हे लहान मुलांच्या आजारावर सर्दी थंडी ताप खोकला त्यावर उपयोगाला येतो. हा वावडिंग, त्याचा उपयोग नाही सांगता यायचं. हे हा पुत्रंजीवा, ही गर्भस्थापक वनस्पती आहे, ज्या वंध्यत्व निवारणासाठी या वनस्पतीचा उपयोग होतो. परत ह्या इकडे एक सफेद भुईरिंगणी म्हणून ही पण गर्भस्थापक म्हणजे वंध्यत्व निवारणासाठी अतिशय उपयुक्त असणारी वनस्पती आहे.
वाळा शरीरा उन श- शरीरातला दाह कमी करण्यासाठी, शरीरातली उष्णता कमी करण्यासाठी याचा उपयोग होतो.
उन्हाळ्यामध्ये थंडावा.
हे आळीव, हे आपण लाडूमध्ये वगैरे वापरतो, शक्तिवर्धक वगैरे विषय आहे.
आळवाचे लाडू.
आमच्याकडे अमरकंद विक्रीला असतात, जे शक्तिवर्धक आहेत. अमरकंद आहे, सफेद मुसळी आहे, विधारा आहे, कंद आहे.
ते झाडं विकायला असतात की कंद?
सगळे झाडं कंद विकायला असतात आणि झाडं पण विकायला असतात. अशी अजून बरीचशी झाडं आहेत दुर्मिळ, आणि आमचा उद्देश आहे या झाडांचं संवर्धन व्हावा, कारण ही दुर्मिळ पुढच्या पिढीला ही झाडे समजणार पण नाही. आणि आयुर्वेदाचा जो आपण जो उपयोग होतो आयुर्वेदाचा, कारण पुढचा जमाना हा सगळा आयुर्वेदाकडे वळणार आहे.
म्हणजे आयुर्वेदात उपयोग उपयोग होतो. आता आजीबाईच्या आजीबाईच्या बाटव्यातलीच झाडं आहेत ते.
आजीबाईच्या बाटव्यातली झाडं आम्ही ठेवतोय.
डॉक्टर, कसं वाटलं ते?
छान वाटलं. अतिशय चांगला संग्रह आहे.